नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करते फ्लावरची भाजी. त्यासाठी फ्लावर बघू शकताय, छान धुवून चिरून घेतलेला आहे. आणि फोडणीला टाकण्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टाकणार आहे मस्तपैकी हरभऱ्याची डाळ. ह्या डाळीनं छान लागतं. इकडं ठेवलेले कडे गरम व्हायला, तर तेल टाकूया. पिवळी करणार आहे. तेल दोन तीन पळ्या टाकूया. जिरे टाकूया, थोडेसे टाकायचे. जिरे तडतडले की कढीपत्ता, कांदा टाकून घेऊया. आणि हिरवी मिरची, कारण का हिरवी मिरची पण जरा तळली गेली पाहिजे. हाताने चाललंय. हा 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 कांद्याचा छान वास येतोय. कांदा आणि कढीपत्ता. असं हे नवीन बांगड्या आलेल्या आहेत, छान दिसत शकतात. उजेडात खूप चमकतात ते त्याच्यावरचे स्टोन. नवीनच आले तर मस्त वाटतं. तुम्ही जर हिरव्या मिरची आवडत नाही त्यांनी लाल तिखटात केली तरी चालते, खूप छान लागते. फक्त डाळ टा नाही टाकली तरी चालते लाल तिखटाच्या वेळी करायची झाली तर. छान भाजू द्यायचं, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे.
बघू शकताय, फ्लावर मस्त चिरून धुवून ठेवलेला आहे. आणि ही आपली डाळ. हळद टाकूया. जेवढी पिवळे पाहिजे तेवढ्याप्रमाणे टाकायचं. हळदीला फक्त कलर असतो, चव नसते. असते मला वाटते. ते टाकून घेऊया फ्लावर आपलं. वा वा वा. आणि डाळ टाकूया. ते छान दिसतं. आता मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर, किती मस्त दिसतंय. मिरच्या तिखट होत्या बघा, ठसका. चला आता ही आपली भाजी दहा मिनिट शिजू द्यायची मंद गॅसवर, खाण्यासाठी तयार. लागलेला आहे मस्तपैकी ठसका, कारण काय मिरच्या आहेत तिखट. अशा पद्धतीने करते मी भाजी. तुमची काय पद्धत आहे? चलो इसी बात पे धन्यवाद.